माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज कोलकाता या ठिकाणी आमच्या डॉक्टर भगिनीवर जो अत्याचार झालेला आहे त्या अत्याचाराच्या विरोधात आणि शासकीय आणि इतर यंत्रणा देखील आरोपींवर योग्य ती कारवाई करत नसल्याच्या विरोधामध्ये न्या आमचे आयमा, निमा आणि इतर सर्व मेडिकल संघटना ज्या आहेत त्यांनी देशव्यापी निषेधाचा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि सर्व डॉक्टर आणि पॅरामेडिकल या मोर्चामध्ये सहभागी आहोत. तर लवकरात लवकर आरोपींना अटक व्हावी, त्यांना कडक शिक्षा व्हावी आणि डॉक्टर भगिनीला न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.